नमस्कार गृहिणींनो आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर मग आज आपण बनवूया मिश्र डाळीचे आप्पे. सर्वप्रथम मी दीड वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ घेतल्यानंतर आपल्याकडे ज्या डाळी अवेलेबल असतील त्यापैकी आपल्याला छोट्या वाटीने अशा डाळी घ्यायच्या आहेत. तूर डाळ, चना डाळ, त्यानंतर मुगाची डाळ, उडीद डाळ, अशा प्रकारे आपल्याला सर्व डाळी घ्यायच्या आहेत. सर्व डाळी घेऊन झाल्या की त्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला दोन तीन पाण्याने तांदूळ आणि सर्व डाळी धुवून घ्यायच्या आहेत. सगळ्या डाळी धुवून झाल्या की परत आपल्याला त्यामध्ये थोडे पाणी घालून ते मिश्रण आपल्याला सात किंवा आठ तासांसाठी भिजत ठेवायचे आहेत. त्याने तांदूळ आणि डाळ छान भिजल्या जाईल. नंतर आठ तासानंतर आपल्याला ते तांदूळ आणि डाळ त्यावरचं पाणी काढून टाकायचं आहे आणि सगळं मिश्रण मिक्सरच्या साहाय्याने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते थोडं जाडसरसुद्धा ठेवू शकता किंवा बारीक पण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्सरने बारीक करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण बारीक करून झालं की ते आपल्याला एका पातेल्यामध्ये काढायचं आहे. एका पातेल्यामध्ये काढल्यावर ते सर्व मिश्रण आपल्याला परत एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे आणि परत ते आपल्याला आठ किंवा नऊ तासासाठी भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर आठ तासांनी भिजून झाल्यावर त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, हळद, कोरिएंडर पावडर, मीठ, थोडा सोडा आणि खा तीळ आणि थोडा ओवा आपण घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला त्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदा किंवा व्हेजिटेबलसुद्धा घालू शकता, पण मी साधंच असं ठेवलेलं आहे. नंतर पॅनमध्ये आपल्याला थोडं तेल लावून त्यामध्ये आपल्याला हे सारण टाकायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे चार पाच मिनिटे असं होऊ द्यायचं आहे.
आणि वाफेच्या साह्याने ते शिजल्यानंतर परत मग आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. मला थोडं क्रंची आवडतं त्यामुळे मी जरा भाजू दिले जास्त. जर तुम्हाला क्रंची नसेल आवडत तर थोडं लवकर तुम्ही परतवून घ्या. तर अशा प्रकारे आपले आप्पे तयार आहेत. त्यानंतर आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचा सार. शेंगदाण्याच्या सारासाठी आपण अर्ध वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते छान आपल्याला असे भाजून घ्यायचे आहे. सारासाठी लागणारं साहित्य फक्त आपण कांदा त्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता किंवा लाल तिखटसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि थोडं जाडसर आपल्याला शेंगदाणे असे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल टाकून जिरं, मोहरी, कढीपत्ता आपल्याला घालायचा आहे आणि छान ते असं होऊ द्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही साधी फोडणीसुद्धा देऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा आहे आणि लगेच त्या कांद्यामध्ये आपल्याला थोडी हळद, चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे आणि लाल तिखटसुद्धा आपल्याला घालायचं आहे. जर तुम्हाला लाल तिखट नको असेल
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही हिरवी मिरची घाला. आणि मग आपल्याला एक ग्लास त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झालं की त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर अशा जर आपण लाल तिखट टाकलं तर अशा प्रकारे त्याला कलर येतो, त्या साराला असा कलर येतो. त्यानंतर जे बारीक केलेले शेंगदाणे आहेत ते आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत आणि ते सर्व टाकून आपल्याला ते छान असं परतवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पातळ सार लागत असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणीची क्वांटिटी वाढवू शकता आणि जर थोडं कमी पाणी टाकायचं असेल तर आपण कमी घालू शकतो. तर परत त्याला अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि आंबट गोड यायसाठी आपल्याला त्यामध्ये थोडं लिंबू तुम्ही घालू शकता किंवा लिंबू पावडर घालू शकता किंवा तेही नसेल तर चिंच तुम्ही त्यामध्ये घालू शकता आणि तेही नसेल तर मग आमसूल पावडर थोडं टाकू शकता. तर मी यामध्ये यूज केलेला आहे आमसूल पावडर आणि थोडा गूळ, त्यामुळे चव जरा छान येते.
ते टाकूनसुद्धा परत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनटं असं होऊ द्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा सार आपला तयार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. अप्प्यांसोबत सार खूप सुंदर लागतो, त्याची चव खूप छान देते. तर अशा प्रकारे आपले आप्पे तुम्ही शेंगदाण्याच्या सारासोबत खाऊ शकता. बघू शकता अशा प्रकारे आपले आप्पे आणि सार तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.